बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
येवला तालुक्यातील मुखेड येथील संतप्त शेतकऱ्यांनी महावितरणच्या कार्यालयाला टाळे ठोकले आहे. दिनांक 20 डिसेंबर सोमवार रोजी येवला तालुक्यातील मुखेड येथील शेतकऱ्यांची कांदा लागवड सुरू असताना महावितरणने कोणतीही पूर्वसूचना न देता वीज तोडल्याचा आरोप करत या शेतकऱ्यांनी महावितरणच्या कार्यालयालाच टाळे ठोकले आहे. दरम्यान जे शेतकरी बिल भरण्यास तयार आहेत त्यांचा विद्युत पुरवठा खंडित करू नका अशी विनंती करूनही विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला आहे. अधिकाऱ्यांनी 70% वसुलीचा घाट घातला असून यावेळी शेतकऱ्यांनी महावितरणच्या कार्यालयाला टाळे ठोकले आहे. या प्रसंगी शिवसेनेचे नेते छगन आहेर, पवन आहेर, सुरेश वाघ, विठ्ठल कांगणे, विनायक आहेर, प्रल्हाद कदम, अशोक शेळके, ज्ञानेश्वर शिवपुरे, भास्कर आहेर, सुनील आहेर, किशोर आहेर आदी संतप्त शेतकरी उपस्थित होते.
आज मुखेड येथे कुठल्याही शेतकऱ्याला पूर्वपरवानगी न देता शेतकऱ्याचे वीज कनेक्शन कापलेले. शासनाचा कुठलाही एक असा लेखी आदेश नाही आहे का लाईट बंद करून ते शेतकऱ्याकडून वसूल करावे. यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून आज शेतकऱ्यांनी स्वतः जे कांद्याचे रोपं आहे इथं स्वतः घेऊन इथं आलेले आणि सबस्टेशनला न सांगता त्यांनी आमची लाईट बंद केली, तर आम्ही सुद्धा न सांगता त्यांचं ऑफिस बंद केलेलं आहे असं शेतकऱ्यांनी एकच नारा दिलेला आहे. आमची लाईट पूर्ववत झाल्याशिवाय आम्ही इथून ठिय्या मांडलेला आहे, आम्ही इथून हलणार नाही.
यशस्वी उद्योजकतेची वाटचाल करूया येवला अमृततुल्य सोबत. येवला अमृततुल्य फ्रँचायझीसाठी खालील नंबरवर संपर्क साधा.
सुवर्ण संधी सुवर्ण अमृततुल्यची फ्रँचायझी घेण्याची. फ्रँचायझीसाठी संपर्क सुहास वाघ 9881363655 किंवा लखन सानप 9552363635.